शाहिर रत्न दादाराव शामराव जाधव यांना शिर्डीत साई जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार 2026, छत्रपती संभाजीनगरचा मान उंचावला. नमस्कार, मी संजना भांबोरे, blue storm TV news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा गौरव वाढविणारी अभिमानास्पद घटना शिर्डी येथे घडली असून सिल्लोड तालुक्यातील केहाळा येथील भूमिपुत्र, शाहिरी परंपरेचे तेजस्वी व्यक्तिमत्व व समाज प्रबोधन करणारे आदर्श शाहीररत्न दादाराव शामराव जाधव यांना साई जीवन गौरव समाजभूषण पुरस्कार 2026 प्रदान करण्यात आला. राष्ट्रीय पातळीवरील हा पहिला भव्य दिव्य पुरस्कार सोहळा दिनांक 10 जानेवारी 2026 शनिवार रोजी शिर्डी येथील साईबाबांच्या पावनभूमीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ओम साई विकास प्रतिष्ठान व BBC film production Maharashtra राज्य निर्मित यांच्या संयुक्त विद्यमाने या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात संस्थेचे अध्यक्ष सुदाम संसारे सर, उपाध्यक्ष सौ विद्याताई ठाकूर मुंबई, सल्लागार डॉक्टर माधव वानखेडे, लावणी साम्राज्ञी आकांक्षा कुंभार सांगली, रंजनाताई बालसाने मुंबई, सूत्रसंचालिका कुमारी अश्विनीताई गोसावी, राजनंदिनीताई अहिरे नाशिक, मीनाक्षीताई अहिरे रायगड, अभिनेत्री दुर्गाताई बावके शिर्डी, अभिनेता आकाश वाघमारे शिर्डी, खलनायक महेश लोखंडे कोल्हार, आरतीताई बारवरसे जळगाव, अभिनेता योगेश पवार मुंबई, उपसंपादक गोकुळसिंग राजपूत सावडदबारा, ईश्वर हिवाडे पहूर, प्रवीण ठाकरे जिल्हाध्यक्ष अजिंठा, उपशिक्षक शंकर भामेरे पहूर, मुरलीधर विठ्ठल दाभाडे जिल्हाध्यक्ष गजानन काळे खुपटा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाहीर दादाराव जाधव यांना मानाचा फेटा, शाल, सन्मानपत्र, सन्मान चिन्ह व पदक देऊन गौरविण्यात आले. मुख्य निवड समितीचे आयोजक सुदाम संसारे सर यांनी आपल्या भाषणात सांगितले की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा अभिमान असलेल्या शाहीर दादाराव जाधव यांच्या समाज प्रबोधनात्मक कार्याची दखल घेऊन त्यांना हा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या पुरस्कारामुळे जिल्ह्याचा नावलौकिक वाढवला आहे. साई जीवनगौरव समाजभूषण पुरस्कार मिळाल्याने शाहीर दादाराव शामराव जाधव यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून विविध सामाजिक, सांस्कृतिक व संघटनात्मक स्तरातून त्यांचे कौतुक केले जात आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा ब्ल्यू स्टॉर्म TV news.